धर्मराजा म्हणाला की, हे श्रीकृष्णा, मला प्रबोधिनी एकादशी व्रताचे महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून ते सांगा. धर्मराजाचा तो प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, याविषयी तुला एक पूर्वेतिहास सांगतो, तो नीट चित्त देऊ नये. पूर्वी या मृत्युलोकात सुमुखी नावाची एक वारांगना वास्तव्य करीत होती. ती सुस्वरूपी असून नृत्य गायनात अत्यंत कुशल होती. तिच्या मनाचा ओढा देवभक्तीकडे असे, यामुळे ती आपले नृत्य गायन देवापुढेच करीत असे. दर एकादशीला vishnu मंदिरात देवापुढे रात्रभर प्रेमाने गाऊन नृत्य करीत असे. जरी ती वारांगना होती तरी तिचे विषयाकडे बिलकुल लक्ष नसे. एकदा प्रबोधिनी एकादशीचे दिवशी मंदिरात vishnu पुढे नृत्य गायन करीत असताना तिची चित्तवृत्ती vishnu च्या ध्यानात तल्लीन झाली. अखेर ती देहभान विसरून देवाच्या स्वरूपात एकरूप झाली. या प्रकारे तिने रात्रभर जागरण करून देवाचे पोवाडे गायले. अशा प्रकारे ती कालक्रमणा करीत असताना इहलोक सोडून स्वर्गाला गेली. तेथे चंद्रकांती नावाची श्रेष्ठ अशी देवांगना झाली. पुढे ही चंद्रकांती गोकुळात radha या नावाने जन्माला आली. ती भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीने प्रत्यक्ष परमेश्वर स्वरूप बनली. श्रीकृष्ण म्हणाले की, हे धर्मराजा, जे कोणी हे प्रबोधिनी एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते पापातून मुक्त होऊन पुण्यवान होतील व अंती सदगतीला जातील.